माझा तुम्हाला नमस्कार. आता तुम्हाला वाटलं असेल चला सुरुवात होईल, गोष्टी सांगतील, कंटाळेल, जांभई येईल. तसं काही करायचं नाही. मला फक्त तुमच्याशी गंमत गंमत म्हणून बोलायचं. आता तुम्ही दहावीत आल्यात काही मुलं, आता काही या मुलांनी तर यश संपादन केलं म्हणजे संपलं नाही, आता सुरुवात झाली, बिगिनिंग आहे, बरोबर आहे की नाही? मग थ्री इडियट्सचं नाव घेतल्यावर तुम्ही कसे फ्रेश झाला होतात का नाही? Give me some sunshine, give me some rain, give me another chance. पुढचं काय? I want to grow up once again. एक चान्स इनफ आहे तुम्हाला. काय सारखी सारखी चान्स द्यायचे? हे कसं जमतं? कशी दिसते मी? जमतं का नाही आरशात बघणं? मुलांना पण थोडा काहीतरी गंमत करणं जमतं ना. मग अभ्यास का नाही जमत? कारण ते सिन्सिअरली करायचं नसतं म्हणून, बरोबर आहे ना? आता मी गोष्ट नाही सांगणार, जांभई द्यायला सुरुवात करणार. मी प्रश्न विचारणार आहे तुम्हाला, तुम्ही मला उत्तर द्यायचं. तयार? जाडा मुलगा असेल तर रडायचं नाही. एक जाडा मुलगा जाड आणि एक बारीक मित्र मित्र चाललेला. मुलगाच म्हटलं, मुलगी नाही म्हटलं. मुलींना जाड म्हटलं की वाईट वाटतं, शी काय मॅडम बोलते. तर ते दोघं चाललेले असतात मित्र मित्र. चालता चालताना इतके मस्तीत आधी अरे क्या यार बीर म्हणत पुढे चाललेले असतात. समोर विहीर आलेली कळत नाही. तो जाड मुलगा त्या विहिरीत पडतो आणि तो हडकुळा असतो, त्याला काही कळतच नाही आता काय करायचं, त्याला काढायचं कसं. पण तरी तो काढतो त्याला विहिरीत ना आणि पुढे गावाकडे जातात. गावातले लोक उभे असतात, अरे काय झालं तुला? तुला तुम्हाला माहितीये लोक कसे रिॲक्ट करतात. अय्या आता कसा भिजला तू, काय झालं? विहिरीत पडलो, विहिरीत पडलो, मी विहिरीत पडलो. तो सांगतो जाड मुलगा, सगळं होतं. सगळेजण म्हणतात आई कोणी काढला, यांनी काढला, असं सगळं होतं. तरी पण तो मुलगा काढतो त्याला. कसा काढतो ते सांगा मला तुम्ही. मला फक्त दोनच जण उत्तर देणार आहेत, कारण आपल्याला जास्त वेळ नाहीये. कसा काढतो तो हाडकुळा मुलगा जाड्या मुलाला विहिरीत कसा काढतो बाहेर? दिलाय तुम्हाला चान्स, तो घ्यायचा नाही आता. आपापसात नका बोलू, माझ्याशी बोला. नाही सांगतायत, जाऊ द्या, मीच सांगते तुम्हाला, कारण मॉरल ऑफ the story आता आहे. मी सांगते तुम्हाला काय, त्या हडकुळ्या मुलांनी जेव्हा विहिरीतना त्या जाड्या मुलाला बाहेर काढलं तेव्हा हे समाजातले लोक बाजूला नव्हते. हे तुला काय जमणार आहे, तू बारकुड आहे, तू याला काढूच शकत नाही, तुला काय येणार आहे, तुझ्याकडे आहे का ताकद, आहे मेलं मरतुकडं.
तुला काय जमणार आहे? त्याला डोकं लागतं. एवढा जाड मुलगा तू कसा काढशील बाहेर? हे म्हणणारे तिथे आजूबाजूला कोणी नव्हते. त्यामुळे फक्त त्याच्याबरोबर कोण होतं? त्याचा आत्मविश्वास. बरोबर आहे? आणि तो आत्मविश्वास याच्या पुढे तुम्हाला मिळवायचा आहे. आजूबाजूचे काय म्हणतात? इसको तो आएगा ही नहीं, मालूम है. अय्यो, आएगा ही नहीं इसको, क्या समजते अपने आप को, असे म्हणणारे खूप सापडते. पण आपल्या स्वतःवर विश्वास असेल तर आपण अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करू शकतो. मग आपल्याला दुसऱ्या संधीची गरज नाही. पटलंय का नाही? कोणाला नाही पटलं मला बाहेर भेटा. सगळ्यांना पटलंय ना? नक्की ना? म्हणजे याच्या पुढे आत्मविश्वास गमावून द्यायचा. आजूबाजूचे काय म्हणतात त्याच्यावर जास्त त्याच्याकडे लक्ष द्यायचं. आपला आत्मविश्वास, आपले विचार आणि आपली ताकद आपल्या आत्मविश्वासावर अवलंबून असते. तेवढीच लक्षात ठेवून आपण पुढे वाटचाल करायची आहे. आता तुमचं भूलभुलैया दुनिया सुरू झालेली आहे यांची. आपण काय चूज करायचं हे आपण ठरवायचंय, बरोबर का नाही? आपण काय चूज.